नमस्कार, संगीता रेसिपीमध्ये आपले स्वागत आहे. आज मी बनवणार आहे मऊसूत असा शिरा. शिरा बनवण्यासाठी बघा मी इथे एक वाटी रवा घेतला आहे, एक वाटी साखर घेतली आणि इथे ह्याच प्रमाणामध्ये तूप घेतलेलं आहे
ह्याच वाटीच्या प्रमाणामध्ये.
आणि हे थोडंसं ड्रायफ्रूट घेतलेले आहे. तर चला आता बनवूया आपण शिरा. आता मी इथे टाकत आहे तूप. आता या तुपामध्येच मी ड्रायफ्रूट तळून घेणार आहे.
हे बघा, इथे आपण हे ड्राय फ्रूट्स तळून घेतलेले आहेत छान तुपात. आता आपण ह्याच तुपात रवा टाकणार आहोत.
आता आपल्याला इथे छान भाजून घ्यायचा आहे तवा रवा. आता याला आपल्याला छान भाजून घ्यायचं आहे. आता मी याच्यामध्ये काय करणार आहे, एक चम्मच बेसन पीठ टाकणार आहे. बेसन पिठाने काय होतं, अजून खूप छान त्याचा कलर छान येतोय आणि छान स्वाद लागतो. आता मी याच्यामध्ये ही वेलची पूड टाकत आहे.
तीन वेलची पूड ही आम्ही कुटून घेतलेली आहे.
आता याच वाटीने मी तीन वाटे पाणी टाकत आहे त्याच्यामध्ये. आपण एक वाटी रवा घेतला होता, त्याच्यात तीन पट पाणी टाकायचे. हे बघ, पाणी टाकून आपल्याला आता त्याला असं हलवून घ्यायचं आहे छान. आता आपल्याला टाकायची आहे एक वाटी साखर.
आणि आता आपल्याला हे ड्रायफ्रूट घालायचे आहेत सर्व, जे आपण तळून घेतले होते अगोदर. बघा आता किती छान झालेला आहे आपला शिरा. हे बघा आता आपला छान झालेला आहे शिरा, एकदम मऊ झालेला आहे.
लवकर होणार आहे, तुम्ही पण घरी नक्की बनवून बघा.
हे बघा छान झालाय आपला शिरा आता एकदम इथे मऊ लुसलुशीत झालेला आहे. आता आपण याला काढून घेऊया.
हा पूर्णपणे रेडी झाला आहे आणि आता आपण गॅस बंद करून याला छान प्लेटमध्ये काढणार आहोत.
हे बघा. हा हे बघा ते तयार आहे आता आपला शिरा. तुम्ही असाच मऊ लुसलुशीत शिरा परफेक्ट प्रमाण वापरून करून बघा. आणि माझी रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.